आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आम्हाला कुत्र्यापासून वाचवा, भटक्या कुत्र्यांच्या त्रासाविरोधात विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतीवर मोर्चा. Dhule तालुक्यातील कापडणे गावात एक अनोखं आंदोलन पाहायला मिळालं, जिथं गावातील चिमुकले विद्यार्थीच रस्त्यावर उतरले आहेत. गावात भटक्या कुत्र्यांनी निर्माण केलेल्या दहशतीमुळे आमचं खेळण्याचं वय असूनही बाहेर जायला भीती वाटते, अशा व्यथा मांडत वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा अशी आर्त हाक देत विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वारंवार तक्रार करूनही प्रशासनानं यावर ठोस कारवाई केलेली नाही. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आकडेवारीनुसार गेल्या 3 महिन्यातच सुमारे 40 नागरिकांना कुत्र्या चावल्याच्या घटना घडल्या आहेत, ज्यामुळे गावात भीतीचं वातावरण आहे. आंदोलक विद्यार्थी सुमारे 2 तास ग्रामपंचायत कार्यालयात थांबले होते, मात्र यावेळी कुणीही जबाबदार अधिकारी किंवा पदाधिकारी उपस्थित नसल्याचा आरोप विद्यार्थी आणि उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी केला. अखेरीस प्रशासनाच्या या कथित दुर्लक्षाचा निषेध म्हणून संतप्त आंदोलकांनी ग्रामसेविकेच्या रिकाम्या खुर्चीलाच निवेदन चिटकवून आपला संताप व्यक्त केला. येत्या 15 दिवसात या समस्येवर तोडगा न निघाल्यास थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
गावात आहे ना कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. ग्रामपंचायतनेच बंदोबस्त करायला पाहिजे. आणि कुत्रे ना, मी शाळेत जाते तेव्हा पण खूपच हे असतात कुत्रे. मी आता क्लासला आली ना तेव्हा पण कुत्रे होते. मी एकटी आली होती. आता सुद्धा आली होती ना तेव्हा सुद्धा कुत्रे होते. खूपच कुत्र्यांचं प्रमाण वाढलंय.
शाळेत जायला भीती वाटते मला.
मला शाळेत जायला भीती वाटते, क्लासला जायला भीती वाटते. मी रात्री कुठे गेली का गोळ्या औषधी घ्यायला वगैरे तिथं पण मला खूपच जास्त भीती वाटते. म्हणून कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
ग्रामपंचायत.
शाळा प्राथमिक शाळेत.
माझं नाव श्री विनय पाटील आहे. मी श्री विनय प्राथमिक विद्यालयामध्ये जाते. मी कापडणे तालुका जिल्हा Dhule. कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणून ग्रामपंचायतने काहीतरी करायला पाहिजे. कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. दुकानात जायला, शाळेत जायला मला खूप भीती वाटते व माझ्या पप्पांना आणि माझ्या भावाला सुद्धा कुत्रं चावलं आहे. माझ्या मैत्रिणीला सुद्धा कुत्रं चावलं आहे. म्हणून ग्रामपंचायतीने ह्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. जर ग्रामपंचायतीने 15-20 दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सगळेजण धुळ्याला
कलेक्टर साहेब.
कलेक्टर साहेबांकडे जाऊ. या कुत्र्यांमुळे आम्हाला आमचं लहानपण हरवलं गेलेलं आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे आम्हाला खेळता सुद्धा येत नाही.
कापडणे येथील ग्रामपंचायतमधून मी बोलत आहे. तर 4, 5, 6 महिन्यापासून गावामध्ये एक कुत्र्यांची दहशत निर्माण झालेली आहे. कारण प्रत्येक चौका चौकामध्ये, शाळेजवळ, हाटलींजवळ व पूर्ण गावात या कुत्र्यांच्या दहशतीने बऱ्याच जणांना चावा घेतलेला आहे. म्हातारी माणसं, काही काही संडासमध्ये सुद्धा कुत्रे जाऊन बसतात. तिथे बऱ्याचशा मायमाऊलींना चावा घेतला आहे. लहान लहान लेकरं शाळेत जातात, क्लासला जातात, बऱ्याचशा मुलींना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. म्हणून सायंकाळी ते मुलं बाहेर निघायला सुद्धा घाबरतात. त्याच्यासाठी शाळेतील लहान मुलांनी व क्लासमधील मुलांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील, मेंबर असतील, ग्रामसेविका मॅडम असतील, यांना निवेदन देण्यासाठी ते ग्रामपंचायतमध्ये आले. अर्धा पाऊण तास ते बसले व त्यावेळेला ग्रामसेवक मॅडम किंवा सरपंच, मेंबर हे धनूर येथे काही कार्यक्रमानिमित्त निघून गेले. ते आले नाहीत म्हणून ते निवेदन त्या खुर्चीला आम्ही लावलेलं आहे. काय म्हणता मॅडम?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.